कोरेगाव तालुक्यातील टकले ते रहिमतपूर दरम्यानच्या रस्त्यावरून राजरोसपणे डंपरमधून ओव्हरलोड मुरुम व मातीची वाहतूक सुरू आहे. टकले गावच्या परिसरात रेल्वे प्रशासनाचे दुहेरीकरणाचे काम गेल्या काही महिन्यापासून सुरू आहे. यासाठी मुरुम व मातीची वाहतूक केली जात आहे. परंतु शासकीय नियम धुडकावून विना नंबर प्लेटचे डंपर, मातीची ओव्हरलोड वाहतूक विना झाकता तसेच बेभानपणे डंपर रस्त्याने पळवले जात आहेत. टकले गावातून ये जा करतानाही डंपरला प्रचंड गती असते. तसेच डंपरमुळे रस्त्यावरील धूळ उडून अपघाताची शक्यता बळावली आहे. डंपर चालक व ठेकेदाराच्या मनमानीला रहिमतपूर पोलिसांनी आळा घालावा अशी मागणी वाठार जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीचे युवा नेते व टकले गावचे सुपुत्र जय हनुमान घाडगे यांनी केले आहे. दरम्यान मार्च महिन्यात किरोली गावच्या हद्दीत डंपरचा धक्का लागून सायकल स्वाराचा मृत्यू झाला होता. या घटनेचा CCTV video J.J न्यूजच्या हाती लागला आहे. पहा या व्हिडिओत काय दिसतंय ते. दरम्यान या अपघात प्रकरणी डंपर चालकावर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डंपरमधून होणाऱ्या ओव्हरलोड वाहतुकीने काय काय समस्या निर्माण झाल्या आहेत याची माहिती जय हनुमान घाडगे यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी जय हनुमान घाडगे या गावचा, टकले गावचा रहिवासी असून साधारणतः 2019-20पासून या ठिकाणी रेल्वेचं दुहेरीकरणाचं कामकाज चालू आहे. रेल्वेच्या दुहेरीकरणाच्या कामकाजाच्या बाबतीत 2020 साली आम्ही रेल्वे प्रशासनाला भेटलो असता रेल्वे प्रशासनानं त्यांचं काम करताना जो टकले गावामध्ये येणारा प्रमुख रस्ता आहे तो प्रमुख रस्ता आम्ही आमच्या स्वतःच्या स्वखर्चानं करून देऊ अशा प्रकारचं लेखीपत्र आम्हाला दिलं होतं. परंतु त्यानंतर त्यांनी काम बंद केलं आणि ते लेखीपत्र त्यांनी मागं घेतलं. तदनंतर एक वर्षापूर्वी साधारण 2024-25ला रेल्वेच्या दुहेरीकरणाचं मुख्य काम चालू झालं. त्याच कालावधीत आम्ही टकले गावचा जो अप्रोच रस्ता आहे तो महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या माध्यमातून साधारणतः 1.5 किलोमीटर असणाऱ्या रस्त्यापैकी 800 ते 900 मीटरचं काम हे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नाने पहिल्या टप्प्यात 40 लाखाचं काम आणि दुसऱ्या टप्प्यात 20 लाखाचं काम अशा प्रकारचं ॲप्रोच रस्त्याचं काम झालेलं आहे. ह्या सर्व मुद्द्यांचा इथं उहापोह करण्याचं कारण एकच आहे. आत्ता जी रेल्वेची वाहतूक सुरू आहे, रेल्वेच्या कामकाजासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची वाहतूक सुरू आहे, ती पूर्णपणे 10 ते 15 ब्रास वाहतुकीचे हायवा वाहने म्हणजे जे डंपर आहेत त्यामध्ये साधारण 15 ते 20 टनाची वाहतूक एका डंपरच्या माध्यमातून होत असते. मुरुम असेल, माती असेल, खडे असेल याची वाहतूक करत असताना जे डंपर आहेत त्या डंपरचं स्पीड अतिशय भयंकर आहे. इतकं स्पीड आहे की पाठीमागच्या एप्रिल महिन्यामध्ये किरोलीच्या आणि टकले फाट्याच्या दरम्यान आमचे किरोलीचे स्नेही प्रकाश जाधव यांचा डंपरचा धक्का लागून मृत्यू झालेला आहे. रेल्वे प्रशासनाचं काम चालू असताना आम्हाला शासकीय कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण करायचा नाही, परंतु जी वाहतूक केली जाते ते गौण खनिजाच्या नियमानुसार माती असेल, मुरुम असेल, खडे असेल त्याच्यावर पूर्णपणे हिरवी नेट हांतरून झाकण घालून ती वाहतूक केली पाहिजे. त्याचप्रमाणे जे डंपर जात आहेत ते डंपरवरती त्यांचा परवाना किंवा त्यांच्या नंबर प्लेट या सर्व शासकीय नियमांचं पालन करून हे डंपरची वाहतूक झालेली असली पाहिजे. परंतु शासकीय नियमाची वाहतूक, शासकीय नियम पाळून वाहतूक करावी. त्याचप्रमाणे आम्ही जो हा मेन अप्रोच रस्ता आहे की जो आदरणीय माजी सहकार मंत्र्यांच्या माध्यमातून झालेला आहे तो रस्ता करून साधारण 7 ते 8 महिने झालेत फक्त. आता सदरचा रस्ता हा काळवटीच्या पूर्ण रानातनं जातो. 15 ते 20 ब्रास, 15 ते 20 टन एवढं वजन असलेल्या या डंपर हायवा गाड्या गेल्यानंतर पावसाळ्यापूर्वीच हा रस्ता खराब होणार आहे. मुळात गावची लोकसंख्या कमी असल्यामुळं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून निधी आणताना भयंकर त्रास होतो आणि आलेल्या निधीतून हे झालेलं चांगलं उत्कृष्ट दर्जाचं काम हे 6 महिन्यातच जर खराब झालं तर याची जबाबदारी शासनानं घ्यावी. दुर्दैवानं या डंपरच्या अतिवेगाच्या वाहतुकीमुळे जर एखादी दुर्दैवी घटना की जी किरोली आणि टकले फाट्याच्या दरम्यान घडली, अशा प्रकारची एखादी गंभीर घटना घडली तर त्याची सर्व जबाबदारी ही शासनावरती असेल आणि या रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर कोण असतील त्यांनी घ्यावी. आणि आमची या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की टकले गावापासून, टकले फाट्यापासून टकले गावापर्यंत येणारा अप्रोच रस्ता हा गेल्या 6 महिन्याच्या कालावधीत पूर्ण झालेला आहे. तो खराब झाला तर त्याची जबाबदारी या रेल्वे प्रशासनानं, या कॉन्ट्रॅक्टरने घ्यावी आणि तो खराब झालेला रस्ता आमचा पूर्ववत करून द्यावा, एवढी एक मागणी आमची ग्रामस्थांच्या वतीनं या माध्यमातून आम्ही शासनाकडे करत आहोत. त्याचप्रमाणे शासनानं या चाललेल्या वाहतुकीवर, चाललेल्या कामकाजावर धुरळा जो जातोय त्या धुरळ्यावरती पाणी मारण्याचं सुद्धा काम त्या सदरच्या कॉन्ट्रॅक्टरनं केलं पाहिजे, जेणेकरून आमच्या ग्रामस्थांच्या आरोग्याला कुठंही अपाय होणार नाही. अशा प्रकारची दक्षता घेऊन शासन नियमानुसार सर्व नियम पाळून आणि आमच्या ग्रामस्थांना कुठंही कुठल्याही प्रकारचं अपायकारक असं आरोग्य सेवा असेल किंवा एखादी गंभीर घटना घडू नये आणि आमचा रस्ता की जो लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे तो खराब झाला तर त्याची जबाबदारी शासनानं घ्यावी, अशा प्रकारची एक मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत. गावाची वसाहत असल्यापासून रेल्वेच्या कडेने जी वसाहत आहे, जी घरे आहेत, त्यांच्या रस्त्याचा सुद्धा प्रश्न गंभीर झालेला आहे.
मला पण बोलायला पाहिजे.
या बाबतीत आमचे टकलेगावचे लोकनियुक्त सरपंच आहेत प्रशांत गाडगे, हे त्या वसाहतीच्या रस्त्याच्या बाबतीत बोलतील.
नमस्कार, मी प्रशांत गाडगे. रेल्वेचं दुहेरीकरणाचं काम चालू असल्यापासून वेळोवेळी आम्ही संबंधितांना जे आमच्या काय ग्रामस्थांच्या अडीअडचणी आहेत, रस्त्याच्या असतील, रेल्वे दुहेरीकरणाच्या लोकवस्तीच्या असतील, त्या वेळोवेळी प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा रेल्वे प्रशासन आणि मुजोर कॉन्ट्रॅक्टर हा सुद्धा दखल घेत नाही. त्यामुळे तो पण त्यांनी ते दखल घेऊन ग्रामस्थांची आमची गैरसोय मुजोर कॉन्ट्रॅक्टर आणि रेल्वे प्रशासन करावी ही विनंती.